नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मा.मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सोलापूर विमानतळ येथे आगमन. जिल्हा प्रशासनाच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, माजी खासदार श्री सिद्धेश्वर स्वामी, महापालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त दीपाली काळे, विजय कबाडे, प्रांताधिकारी सदाशिव पडदुने, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनीही मुख्यमंत्री महोदय यांचे स्वागत केले आहे. त्यानंतर मुख्यमंत्री महोदय यांचे सोलापूर विमानतळ येथून हेलिकॉप्टरने तुळजापूर येथील कार्यक्रमासाठी प्रयाण झाले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.